आणि आपला दणक्या शिवडा गेला.
तो भेटला एक शिवडा नशिबाने, 2.25 किलोचा असेल.
I I
मुर्दा चपाय.
तो भेटला एक शिवडा नशिबाने, 2.25 किलोचा असेल.
I I आरामात वजन पण केला त्याने हातावरती.
मग अंदाजे
काय ती त्याची कला प्रो आहे.
प्रो खिलाडी आहे तो.
आता तुला कसं वाटतंय?
आता एकदम आनंदी वाटतंय. असं वाटतंय valgan मारल्यासारखा. शिवडा भेटला म्हणजे valgan मारली.
झाला का?
2 वर्ष शिवडा भेटला नव्हता,
म्हणजे ह्या वर्षी जे काय बोलतात ते पेंडिंग होते त्यांना चिवणी भेटतायत राहुल.
पेंडिंग होते ते झाले.
ते बघ इकडे 4 वर्षवाला बघा.
हाच
मी आहे
मग आम्ही
तो
तो 4 वर्षवाला, मला म्हणून काय भेटला नव्हता, आता भेटला. आता जाम भारी वाटलं मला भावा.
1 किलोत खुश.
1 किलो तू
आपल्याला लास्टला भेटणार आहे काय?
सकाळपासून हे सगळा कामकाज होता आणि आत्ताशी दीप्याला एक चिवणी भेटलेली आहे.
एक चिवणीच भेटली फक्त. हाच तो दीप्या.
काम 25 झालेला नाही त्याचा अजून.
काय आता मला टाकू दे का?
आणि राहुलने टाकला शेव आणि कारला मलू.
लागली ना नाही बघ.
असा काचाकत काचाकत वारल्यावर काय येईल?
अरे भाऊ
तू टाकतस कुठं? काय माल्या पण येणार तुझ्यात.
कार्य आला, कार्य मल्या नाही आला, कार्य आला.
अय बाजूला हाय हाय हाय, त्याला वारला पार. आणि हा बस शिवडा,
काय ना काय पाहिजे मग? शिवरा पाहिजे, शिवरा.
अंड्याचा शिवरा, अंड्याचा.
शिवड्याच्या नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, मागतात अंड्याचा शिवडा गो.
हा वा वा, टाकू
आता आता काठी घेऊन जा बोललो, ती काठी कार जाईल तर वाढव हिला. आता ती दाखव तुझ्या
मीठ टाक.
बापन्या, या शेवण शिवरा आलाच पाहिजे.
हा ही बघ असली पक्की अंड्याची कौल आली.
ही बघ कसली खौल आले. आणि काळोख असताना एक शिवडा भेटला आपल्याला, दाखवतो तुम्हाला नंतर. आणि आपला दणक्या शिवडा गेला. तर हा पहिल्याच शेवात आल्यामुळं जीवाला नाही लागला. काय शिवडा आता व्हिडिओ चालू केली.
बाहेर हलव पण नाही.
अरे कसली ढोस दिली मग अशी आला बोलो काय काहीतरी तोंडगाच ना. पहिलाच दाबा पाहिजे होता, पण पागेर फाटला असता डायरेक्ट. आता तो गभीत गेला डायरेक्ट अर्धा, तो बघ गभीत गेला अर्धा, तो बघ.
वांगी बघ किती हात तू बघ, हाताने किती पकडले तू बघ किती.
काय बोलतोस काय? रात्री जेवलं ना डायरेक्ट इकडे झालं. त्यांनी रातभर काय कामाला गेले दाखवतो तुम्हाला. त्यांनी काय त्यांनी घेऊन झालं.
कायच नाही.
आणि बघा आया आया काय शिवराकर बाहेर जरा मोठा बाहेर कर बाहेर. कायच नाही कायच नाही करताना शिवरा पण कारला त्यांनी, पण काय भेटलाय नाही. वाम होते ना मोठी कुठली तरी एक. हे बघ, हे बघ, हे बघ. सपाटी हिला उचल, सपाटी वाम उचलते. आया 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 पक्का कारलाय काम.
आता कोणते
खड्ड्यात झालेला आहे वल्गनीचा यांचा. आणि सगळीकडे पाहताय आता पाण्याची वाढ झालेली आहे. थोड्याच वेळात सगळी मंडळी शिवऱ्यांसारखी खरणावर जातील. तरी बोलते आता करते शिवरा. सोड बसू दे. इतना भैया फेकलास तर इतना बे. हा बघ इतना. कोणतरी ढेप मोडतोय. आलाय डोस दिली काय? मोठी डोस दिली. हे एवढी डोस काय
दिले आला नाही.
मग काय माणूस आहे. यांचे भरले पाय गो वीरेच्या डोंगरावरती माया पाय.
असं इथं उभा राहायचा, पूर्ण बघायचा आणि फेकायचं. हा वा, आला ना काहीतरी. आता फेकतंय बा शिवऱ्यावर. डोलं भिंगारता पण गारगार फिरते सगळा. लेन्सला प्रॉब्लेम होते डोल्यांच्या. शिवडा पकडण्याची मजा येते ह्याच्यात नाही ना, जाला लावणं वगैरे. मग ते कंडाल टाकणं पण मला म्हणून आवडत नाही.
तसं काय नाही, शिवडा पकडण्याची मजा आहे, पण तो शिवडा त्याच्या जाल्यांमध्ये भेटेल का नाही तो प्रश्न ना.
मग त्यात भेटला नाही तर हे असं वाटलं म्हणजे तर काय पागून भेटतंय, भले तो लय उशिराने भेटतंय पण भेटतंय ना तो.
अरे
आता फुटला पुन्हा त्या डूसची वाट बघतोय. मस्त आहे बिनवाले.
अरे गेलं, गेलं बघ. काप काप काप.
टाक टाक टाक, कौल आहे. डोक्यात टाकीन तुझ्या बाजूलो. इथना इकडे जा, जा नाही हे शेव घे. तू टाकतोस म्हणून इकडे आलो वरती. मी ट्राय करायला आलोय फक्त, मला एवढा जमायचा नाही. मी एकच माशावर टाकीन फक्त, नाही आला तर नाही. ए मन्या, आया ह्या मल्या चारला. आया आया गेला बघ. ए गेला बघ वरती.
लयच मोठा,
अरे इथं आल्यावर दिसतं.
लय सानाट गेला.
तुझ्या पागात बरोबर होता.
नाही त्यांनी कट धरली डायरेक्ट.
चांगलं.
आया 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 आया, काय साईज होती शिवड्याची.
तिकडे गेला का?
आणि हे अद्भुत क्षण आपल्या कॅमेऱ्यात टिपलेले गेलेले आहेत.
बघितलं ना मला दिसतो. इथं
खतरनाक खतरनाक साईज.
नाही गेला, नाही गेला.
तिथना खापाकला ना डायरेक्ट हे पाक टाकसपर्यंत त्या कोपऱ्यात.
तो जेव्हा
तुझ्या परफेक्ट होता.
टॉप स्पीड असले.
नाही त्यांचा पण लेट पडला, तोपर्यंत तुझ्या पायाखाली घुसलेला तो. मित्रांनो कॅमेऱ्यात दिसला असेल, कडकच काम होता. 10 बॉलणार आणि टाकणार. 1 2 3 4 गेला. ब काय होता शिवडा गेला तर शिवडाच. आता चालू केला ना, आता गेला चालू. ही बघा आता एक कडक साईजची कौल करली वरती जाऊन. वरती आहे ना, वरती का तिथंच. ही बघा गेलाय काम 25. रातभर पाकतान बऱ्याच वेळाने मासा भेटला त्यांना 4 तासांनी.
काय तुझं मारलं काय? तू करतो काय?
हा मग या कारला घ्या आता येशील युट्यूबला.
तू करतोय आता.
मित्रांनो आता दुसरा दिवस आहे. या बघा इकडे बघा, हा आहे दिप्या. गेल्या वर्षी त्याला मस्त कौल भेटलेली, यावर्षी त्याला काय नाही भेटा. सध्याची नाराज परिस्थिती 2 दिवसापासूनची. शेवटी तो शिवड्या घेतल्याशिवाय जाणार नाही. असा शिवडा पागात येईल, पागा सगट पिशवी.
हे बघा, यांनी रात्रभर मेहनत करून मस्त दोन शिवरी घातले. दाखवा बघा, एक शिवडा दाखवा. हा बघा, भांड्या शिवडा. भाऊ झाला ना काम, बारीक आहे पण भेटला. ह्याच्यासाठी 2 दिवस तरपारलो आणि आता आता सुरेशा भाऊला तर कांडाल टाकायचं गेलो नाही. ए हा बघ, हा पात्या शिवडा
या बघा पका ऊन पडलाय. खाली बघा, इकडे बघा, इकडे इकडे दाखव. हा, आता काय भेटत नाही. हा माणूस अक्षरशः कंटाळलेला. त्याला असं दोन 20 एक शेव टाकला असतील. त्याच्यानंतर आता हे दोन मास आले,
मेलत नाही पण वाटत.
ते पण जीव टाकलाय त्याच्या अर्धा. कसं वाटतं मला
लय घाण वाटते, लय घाण वाटते.
हा शिवडा भेटला तरी पण पाणी
हो. तरी पण
आपण शिवडा ते भेटावा म्हणून चाललो होतो. पण असं तेव्हा पण चालतोय बोलतात ना, काय कुठली म्हणायची ते आहे ते आता तिथं काय भेटत नाही, तिथंच माणूस ते असतो आणि ते आशा असतो की भेटत.
हाऊस मधून मागायचं
पण आता वाघ वाघ बघितलं ना, अजून एकदा हा बघ आहे ना, आपण त्याची पण सेम बघितली. थोडं झालं त्याच्यापेक्षा मोठा आहे. त्याला valgan ीत अजून एक पण शिवडा भेटलाय नाही, म्हणून तो अजून बघा कठून आहे. काहीतरी मला शिवडा भेटल भेटल भेटल
त्याच्या मोठ्या भावाला दोन भेटलत मोठं ना, त्याच्या छोट्या भावाला एक भेटलाय, हा मधला आहे.
मला नाही भेट.
भेटल. पण असं असतं कोणला पण भेटू दे, स्वतःला शिवडा जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत valgan मारल्यासारखी वाटत नाही. अजून एक काम बाकी आहे. काल चढली valgan, आज सकाळी चढली, आता परत पाणी गायब झाला, परत पाऊस पडल, आता चढतंय त्या टप्प्यात त्याला भेटतील त्याला भेटतील, नाही तर इल्ला बिस्मिल्ला आपल्याला एक शिवडा भेटला गावातील अंडीवाला अजून नाही भेटला.
ही
आणि आता मला भेट.
अंडीवाला मला अजून एक माणूस दाखवतो ज्याला एक शिवरा भेटलाय नाही. हा एक माणूस आहे, शिवडा नाही भेटला म्हणून तो आता गबीत ना मले करते रापून, तरी पण मला कॉट्याच करतोय. आबा आबा अजून एक आहे कोण आहे आहे इकडे पण राबतोय. भेटला काय?
अरे आहेत पण काय ते गप जाम आतमध्ये हातच नाही जात त्याच्या खाली. भले दोन तीन आहेत मोठे मोठे, हातच नाही जात आतमध्ये.
हा बघा, हा दिसतोय का मला? ह्याची हाऊस अजून फिटले नाही. शिवरा एवढा थांब, तुझी गांजी कुठे मला होत.
हा बघा पिल्ली शाप.
इथं हात द्यायला
हा बघा मस्त आल्या आल्या पहिला शिवरा धरला. त्याला घरी ठेवून बिवून काय यायचा त्याची काही पद्धत नाही. आता पागात मासं भेटत नाही म्हणून घबीत घुसते. काय करशील घबीत ना? आया आया डुबला डायरेक्ट. डोका बिका घुसून वाईच मल्या कार निसा नको येऊ बाहेर.
जाम आहेत रे.
आहेत ए दिप्या, अरे इकडे ये. आईला आपलं आहे गाला. काय करशील रे?
मला पण लागते लागते आणि आतमध्ये जाते रे, लागून आतमध्ये जाते.
मले जाम आहेत हो काय? अरे जाम मले दिप्या इकडे
जाम खोलवर आहेत आतमध्ये.
ए खोलवर चढाई करायची आहे. कार एक तरी कर. आया आया कारला पाका काम केला ह्यानी तो.
हे बघ खिचा खोल, खिचा खोल लवकर तुझा, माझ्या हातातून जात नाही.
काय मेहनत, काय मेहनत ती वलगणीचं मासं.
आणि हा भेटेला आहे मालिया आपल्याला.
काम <laughs>
जाईल नाही तर दाखव काय. गेला.
पिशवी वरती ठेवले वाटतं.
बिग डॅडी आहे.
ती मेहनत
हातच जात नाही आतमध्ये.
काय तर दिप्याने ढोपं टेकलं. त्या बारक्याला जाम मले भेटतात. ए ह्याच्यात जाम आहे ते बारक्या जात नाही बोलत नको. मोठा भेंड मले आहेत. सगळी पोरं आता दमलीत, ऊन पण पडलाय, पण मासा चढणार आहे ते सगळ्यांना अजून माहिती आहे. इथे गेला गभीर. अरे आहेस काय? अरे कुठं आहे? आयला एवढा उशिरा नाही
फुटला.
म्हणजे लागला असतो आता. तर मला बघायला गेलतो, पण ह्या बघा तो दुःखी माणूस होता, दुःखी. त्याला काहीतरी भेटलाय,
मोठा मोठा भेटेल त्याला.
मोठा मासा भेटला.
हा, मोठा मासा भेटला.
कसला भेटलाय? झाला काम तुझा. या शिवराच वाटतो. नाही होय, ह्याला काय बोलतात?
डाकू डाकू बोलतात, डाकू.
टाकू मत काय त्याला बिलात सोड साईज बघ काय त्याची सपाटी. तर ते बिलात सोड आणि चालला गेला तो,
ह्याने पकडला डाकू, बिलात सोडून दिलेला आहे. डाकू गेला बिलात.
गेला.
गेला बिलात गेला तो, बिलातच गेला डायरेक्ट. हा लव दोन शिवरा वाम शिवरा मध्ये
अरे तो जिता का दिसतोय मला?
हा पाण्यात ठेवला जिवंत असेल.
पक्का काम कारला इथं. हा कुठला भेटला प्राणी?
मासा नको दाखव, आता आमचा चेहरा पण दाखवा जरा. ते अक्षर इंटरव्ह्यू ना.
हे बघा मेन हा पाग्या दिसतो तुम्हाला. इथं 2 दिवस लोक पाकतात. हा पहिल्या शेवामध्ये ह्याने डायरेक्ट शिवरा.
अरे हा जाईल मग.
हा बघा पहिल्या शेवात शिवरा करणारा माणूस. आणि इथं लोक 2-2 दिवस पाकतात, लोकांना काय नाही.